हॅलो, तर चला मग आज तुम्ही माझ्यासोबत बनवा फ्राईड राईस. या फ्राईड राईसची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा दिसायलाच किती छान दिसतोय बघा, किती भारी कलर आलाय. मी सोबत असं टेस्टसाठी, डेकोरेशनसाठी वगैरे आंब्याच्या 2 फोड घेतल्या आहेत, तुम्ही पण घेऊ शकता. पण हा जो भात आहे, हा जो फ्राईड राईस आहे, हा जसा अट्रॅक्ट करतोय, बघूनच खाऊ वाटतोय. तर हा कसा बनवायचा तर ते आज आपण पाहणार आहोत. तर मी घेतलेली आहे कढई, त्यात टाकलेले आहे जिरं मोहरी आणि हे आहे कापलेला कांदा, कोथिंबीर आणि मसाला. तर पहिल्यांदा गरम झालेल्या तेलात आपण टाकणार आहोत कांदा आणि थोडीशी कोथिंबीर टाकली तरी चालेल, नाही टाकली तरी चालेल. ते माझ्याकडून मिक्स झालं होतं म्हणून दोन्ही पडलं आहे. तर ते आपल्याला टाकून कांदा मस्त परतून घ्यायचा आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि मला असं वाटलं थोडा कमी पडतो आहे म्हणून मी अजून कांदा ॲड करत आहे, केला आहे. आणि हे असं मी कढईतच फोडते, तुम्ही आधी जरी टाकलं तरी चालेल. नंतर हे अशा प्रकाराने भारी परतून घ्यायचं आहे. कलर पण बघा छान येतो याला. यानंतर जो आपण मसाला बनवला आहे ना, तर तो मी बनवला आहे. म्हणजे जे तुमच्याकडे बिर्याणी मसाला असेल, मॅगी मसाला असेल, पिरी पिरी मसाला असेल, तिखट, मीठ, हळद टाकून मी हा मसाला बनवलेला आहे. तर तो आपल्याला ह्या कांदा जो आपण परतून घेतला आहे त्यात टाकून हे मिक्स करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता कांद्याला पण कसला भारी कलर येतोय. तर हे असं परतून घ्यायचं आहे आणि एकदम भारी मिक्स करायचं आहे अशा प्रकारे. नंतर हा भात आहे, मी ऑलरेडी हा भात शिजून घेतला आहे आणि तो भात आपल्याला कढईत टाकायचा आहे आणि हे दोन मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कोथिंबीर लगेच टाकायची आहे, कारण नंतर टाकण्यापेक्षा आत्ता टाकली तरी चालेल. हे मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे भात आणि ते कांदा एकदम मस्त एकजीव झाला पाहिजे, तेव्हा असा दिसतो आपला भात. बघा कलर येतोय ह्याला हळूहळू, किती छान दिसतोय आपला भात. वा, सगळा मी परतून घेतलेला आहे आणि हे एकमेकात भारी मिक्स झालेलं आहे आणि आपला भात तयार झालेला आहे. तर ह्याला अजून चव यावी म्हणून आपण ह्यात टाकणार आहोत तूप. तूप टाकल्याने हा भात पौष्टिक पण म्हणता येईल आणि हा भात चविष्ट पण लागेल. गरम गरम भातात तूप टाकून खाण्याची मजाच वेगळी असते. अशा प्रकाराने मी तूप टाकून परत एकदा भात भारी पद्धतीने परतून घेत आहे.
असं करायचं आहे. आणि अशा प्रकाराने तर ही होती माझ्या चविष्ट आणि टेस्टी डिलिशियस भाताची रेसिपी. तर प्लीज नक्की ट्राय करा आणि अशाच प्रकाराने तो सर्व करून मला फोटो पाठवा. बाय. नंतर आपण भेटणार आहोत मोमोजच्या रेसिपीमध्ये, ते सुद्धा मी करणार आहे. तोपर्यंत तुम्ही फ्राईड राईसची मज्जा घ्या, फ्राईड राईसचा आस्वाद घ्या.